नमस्कार, Gayatri Recipes आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबीची सालीसहित भाजी. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
कोळंबीचा डोक्याच्या वर एक काटा असतो, तो आपल्याला कैचीने कट करायचा आहे. नंतर त्याचं डोळ्याजवळून थोडंसं कट करायचं आहे. तो जो काटा आहे डोक्याचा वरचा तो घ्यायचा. काटा टाकून ना त्याच्यावर तोंडातली घाण काढून टाकायची. हे तोंड त्याचं स्वच्छ करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या पोटामध्ये एक दोरा असतो, काळा दोरा, तोही आपल्याला काढायचा आहे. हे असा काळा दोरा आपल्याला वडून काढायचा आहे. जर पोटातला दोरा तुम्हाला जर हाताने निघत नसेल तर थोडंसं त्याला कैचीने कट करायचं, म्हणजे ते सहजपणे दोरा निघू शकतो. नंतर नळाखाली त्याचं तोंड वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे सगळी घाण निघून जाते. आपल्याला सालीसहित भाजी बनवायची आहे. त्याच्या कवचासहित भाजी केली की भाजी खूप छान लागते. हे बघा, मी एवढे सगळ्या कोळंब्या स्वच्छ करून घेतलेत. आता आपण त्याची भाजी बनवूया. धने पावडर 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, लसूण, आलं, कांदा लसूण मसाला 2 चमचे, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 वाटी खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे. ते आपण आता खोबऱ्याबरोबर बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये थोडं तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोळंबी टाकायची आहे आणि थोडीशी परतून घ्यायची आहे. परतून घेतली म्हणजे लवकर शिजते ती. एक 2-3 मिनिटं आपल्याला त्याच्यावरती झाकणही झाकायचं आहे. हे बघा, कोळंबी आपली परतून झाली आहे. कोळंबी जास्त आपल्याला शिजवायची नाहीये, ते मसाल्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आधी फक्त थोड्याशा तेलामध्ये परतूनच घ्यायची आहे. आता ते आपण काढून घेऊया. त्याच पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर बारीक केलेला मसाला आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया.
मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे, हळद, काश्मीरी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धने 1 चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाला सगळा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाफवलेली कोळंबी टाकायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोळंबी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर त्याच्यावरती एक आपल्याला ताट ठेवायचे. ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवायचे. गरम झालेलं पाणी मी कोळंबीमध्ये टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स केले. त्याला 2 मिनिटं अजून झाकून ठेवूया. तुम्हाला पाणी किती पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करून पाणी वाढवू शकता. मी कोळंबीची सुकी भाजी केलेली आहे, त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकलेलं नाहीये. कोळंबी पण आता शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
भाजी बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.